नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रविंद्र जाधव, डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टच्या हॉस्पिटल आणि वृद्धाश्रमामध्ये हे बाबा आलेले आहेत. अं, मनपाडा पोलीस स्टेशनमधून आलेले आहे. त्यावेळी त्यांना फक्त रामचंद्र गायकवाड असं नाव सांगितलं, परंतु आता आम्ही त्यांना ट्रीटमेंट करून आता ते चांगले चालते फिरते झालेले आहेत. आणि आता तुम्ही नाव सांगू शकता, बरोबर बाबा?
हां.
नाव सांगा जरा बरं, नाव सांगा.
नाव रामचंद्र
रामचंद्र
हां.
राठोड की गायकवाड?
गायकवाड.
हा,
गायकवाड.
गायकवाड.
गायकवाड. आणि अं, पुण्याला राहता का तुम्ही?
हां हां हां.
तुम्ही बिबवेवाडीचा ॲड्रेस दिला, बरोबर आहे का? बिबवेवाडी की दुसरं काय? बिबवेवाडी. आणि बिल्डिंगचं नाव काय सांगा जरा, ॲड्रेस सांगा. त्यांनी काल आम्हाला सकाळी सांगितलं ॲड्रेस.
ॲड्रेस दिला होता की फ्लॅट नंबर सात, सूर्या बिल्डिंग, शंकर महाराज चौक आणि बिबवेवाडी, पुणे.
असा ॲड्रेस दिलेला आहे. तर बिबवेवाडीतल्या अ, जर कोणी आमचा हा व्हिडिओ बघित असतील तर त्यांनी जरा यांचा चेहरा बघावा आणि त्यांच्या नातेवाईकांना पोचावं. पुण्यावरून ते डोंबिवलीला कसे आले हे सांगणं मुश्किल आहे. आणि आम्ही त्यांना प्रॉपर कायदेशीर बाबी पूर्ण केल्या आणि त्यांना डी एम सी टीमध्ये आणलं, त्यांना इंजेक्शन, सलाईन, औषधं दिली आणि आज ते चांगले उभे राहिलेले आहेत आणि ते बोलायलाही लागले आहेत आणि त्यांना कळलं आहे थोडं बहुत, पण ते विस्मृतीमध्ये आहे.
बोला,
डोंबिवलीच्या मनपाडा पोलीस स्टेशनमधून आम्हाला फोन आला की अशा अशा ठिकाणी एक बाबा पडलेले आहेत आणि आमच्याकडे तशी कोणतीच व्यवस्था नाही आहे, तर तुम्ही आम्हाला हेल्प कराल का? तर आम्ही मनपाडा पोलीस स्टेशनला मदत केलेली आहे. मित्रांनो, आम्हाला गव्हर्नमेंटचं कोणतंही अनुदान नाही आहे आणि आमच्याकडे देणगीदारसुद्धा नाही आहे. तर अशा अनेक बाबांना, मुलांना, महिलांना जे निराधार आहेत त्यांना आम्ही आधार देण्याचं काम करतो. आणि म्हणून तुमच्यासारख्या दानशूर मित्रांनी आमच्या चॅरिटेबल ट्रस्टच्या पाठीमागे मजबूतीने उभं राहायला पाहिजे. यथाशक्ती तुम्हाला जे काही दान करता आलं तर मी तुम्हाला नक्कीच विनंती करेन की आमच्या डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टला मदत करा. म्हणजे जे काही अनेक लोक आज रस्त्यावरती तडफडून मरतायत तर ते आम्ही म्हणताना मरायला देणार नाही. तर त्यांना सुसह्य जीवन मिळावं, त्यांचा शोध लागावा, त्यांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन व्हावं, अशा पद्धतीचे आम्ही प्रयत्न करू. नमस्कार.
रवींद्रनाथ तू रे रवींद्रनाथ तू रे रवींद्रनाथ तू.